श्लोक 166वा. श्रीराम. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्म चिंता हरावी, सदा संगती सज्जनांची धरावी.
श्रीराम. मी म्हणजे देह आहे ही भावना दृढ झाली की त्यातून अहंकार जन्माला येतो. माझ्याजवळ छान घर असावं, खाण्यापिण्याची समृद्धी असावी, काही देण्याची दानत असावी, हे सगळं चांगलंच आहे. पण हे सर्व माझ्याजवळ आहे याचा अहंकार मात्र होऊ देऊ नये. मी आणि माझं याचा विस्तार म्हणजे अहंकाराचा विस्तार आहे. तसं झालं की हा प्रपंच खरा, मग मुलं बाळं, त्यांचं पालनपोषण, हा विस्तार वाढतच जातो. तसं झालं की हा प्रपंच खरा. माणूस तोंडानं म्हणतो आपण एकटे आलो आहोत, काही बरोबर नेणार नाही, तरीही तो संपत्ती गोळा करायच्या मागं असतोच. मन मुलाबाळामध्ये, नातेवाईकांमध्ये रमतंच. मूल व्हावं, ते शिकलं पाहिजे, त्याला नोकरी मिळाली पाहिजे, त्याला चांगली पत्नी मिळावी, त्याचं घर व्हावं, गाडी असावी, पुन्हा नातवंड व्हावीत, त्यांचं सगळं नीट व्हावं, पतवंड व्हावं. <laughs> हा क्रम संपतच नाही. या सर्व आप्तस्वकीयांमध्ये मन गुंतून राहतं. मित्र, घर, प्रतिष्ठा, लौकिक, मानसन्मान यांचा मोह सुटत नाही. मोह हा शब्द मोह या धातूपासून बनला आहे. मोह याचा अर्थ चित्ताची विपरीत अवस्था. त्यामुळं देह म्हणजे मी आणि जे जे देहासंबंधी आहे ते माझं वाटणं म्हणजे मोहाचा विस्तार. नारद मुनींनी वाल्मिकी ऋषींना देहाचा विस्तार म्हणजे प्रपंचाचा विस्तार आणि तो कसा मायेचा आहे हे दाखवून दिलं होतं. वाल्या कोळी हा रस्त्यात उभं राहून येणाऱ्या जाणाऱ्यांची लुटमार करत असे, तेव्हा हे धन तो घरच्यांना देत असे. हे सगळं काम तो स्वतःच्या प्राणावरती उदार होऊन करत असे. जेव्हा नारद मुनींशी त्याची भेट झाली तेव्हा नारद मुनींनी वाल्या कोळ्याला घरच्यांना विचारायला सांगितलं की माझ्या या पापात कुणी वाटेकरी आहे का? तेव्हा घरातल्या सर्वांनी त्यासाठी नकार दिला. त्याच क्षणी वाल्मिकी ऋषींना कळून चुकलं की मी जे हे सर्व माझी बायको, मुलं यांच्यासाठी करतो आहे ते सगळं व्यर्थ आहे. परदेशात शिकायला गेलेला मुलगा तिकडंच राहतो, मुलीशी लग्न करतो. एक दिवस तो परत येतो आणि आईवडिलांना सांगतो, मी तुम्हाला कायमचं परदेशी न्यायला आलो आहे, पण आपलं इथलं सर्व विकूया आणि मग जाऊया. आईवडिलांना खूप आनंद होतो. मुलगा विमानतळावरती आईवडिलांना बसवतो आणि विमानाची चौकशी करायला जातो असं सांगून जे जातो ते परत येतच नाही.
थोड्या वेळानं वडील चौकशी करतात तेव्हा विमानाधिकारी ते विमान केव्हाच गेल्याचं सांगतात. मग आईवडिलांना आपण फसवलं गेलो आहोत याची जाणीव होते. आत्ताच्या काळानुसार यातला थोडासा अतिशयोक्तीचा भाग सोडला तर वाल्मिकींच्या कथेची ही पुनरावृत्तीच म्हणावी लागेल. हा मुलगा माझा आहे हे मानणं म्हणजे विपरीत बुद्धी. एखादी गोष्ट जशी आहे त्यापेक्षा ती वेगळी भासते, त्याला भ्रांती असं म्हणतात. ज्यामुळं आपल्याला सुख मिळेल असं वाटतं ही भ्रांती. प्रयत्नपूर्वक या भ्रांतीचं निरसन केलं पाहिजे. ज्यामुळं पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतील असा पसारा निर्माण करू नये. याला समर्थ जन्मचिंता करावी असं म्हणतात. त्यासाठी व्यवहारातील संबंध निर्माण करताना कर्तव्य तर पार पाडायचं, पण कशातही जास्त गुंतायचं नाही अशी आपली भावना हवी. हृदयात फक्त भगवंताला स्थान असावं. यासाठी प्रपंचातील आपलं वागणं कमलपत्राप्रमाणे असावं. कमळाचं पान पाण्यात असतं, पण त्या पाण्यातला एक थेंबही ते स्वतःवर ठेवून घेत नाही. तशीच आपली भावना संसार करताना हवी. नाही कशात गुंतायचं, हळूच त्यातून सटकायचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं म्हणायचं. अशी वृत्ती आपण बाळगायला हवी. परमेश्वर प्राप्तीमध्ये आपलं खरं हित आहे. आपण प्रपंचात गुरफटत गेलो तर या हितापासून आपण दूर जाऊ. आपलं मन हे परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावं. यासाठी नेहमी भगवंताचं चिंतन करावं. संत हे परोपकारी, अनुभवसंपन्न आणि विरक्त असतात. त्यामुळं ते परमेश्वर प्राप्तीचा मार्ग आपल्याला दाखवतात आणि यासाठी सदा संगती सज्जनांची धरावी असं समर्थ म्हणतात.
जय जय रघुवीर समर्थ. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्याचा. बळे भ्रांती हे जन्म चिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम.